एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिक्षण जिल्हा परिषद शाळेत अन् टी.सी. मात्र खाजगी शाळेत. M S Marathi news network Latur उपसंपादक इम्रान शेख, लातूर. शाळेतील कर्मचाऱ्याचे पद कायम ठेवण्यासाठी महत्त्वाची असलेली पटसंख्या वाढवून दाखविण्यासाठी त्या त्या शाळांशी संगनमत करून आपल्याच शाळेतील विद्यार्थ्यांच्या टी सी पालकांच्या परस्पर दुसऱ्या शाळांना देणाऱ्या हरंगुळ खुर्द जिल्हा परिषद शाळेच्या तत्कालीन मुख्याध्यापक अण्णा नरसिंगे याचा पालक व ग्रामस्थांनी पर्दाफाश केला. संतप्त पालकांनी शाळेला कुलूप ठोकल्यानंतर शिक्षण विभागाने डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन खडबडून जागे होत मुख्याध्यापक नरसिंगे यांस तडकाफडकी निलंबित केले. शहरालगत असलेल्या हरंगुळ खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अण्णा श्रीरंग नरसिंगे यांनी आपल्या कार्यकाळात जवळपास नऊ मुलांच्या टी सी पालकांच्या परस्पर लातूर, नांदगाव येथील खाजगी शाळांना दिल्या. ही बाब लक्षात आल्यानंतर या मुख्याध्यापकांवर कारवाई, ॲक्शन व्हावी अशी मागणी पालक व ग्रामस्थांनी केली. मात्र संस्थाचालकधार्जिण्या शिक्षण विभागाने प्रकार पाठीशी घालण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. याप्रकरणी काहीच कारवाई होत नसल्याने अखेर संतापलेल्या पालकांनी बुधवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर शाळा चालू देणार नाही असा पवित्रा घेत शाळेस टाळे ठोकले. जोपर्यंत मुख्याध्यापकावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा इशारा दिला. ही बाब लक्षात घेत लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, लातूरच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे यांनी घटनास्थळी धाव घेत गावकरी व पालकांचे म्हणणे ऐकून घेत सदर मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई केली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. लातूरच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी फुटाणे यांनी सदरच्या मुख्याध्यापकांवर कारवाई केली खरी, मात्र जिल्ह्यातील इतर खाजगी शाळांमधील पदे वाचविण्यासाठी अशा कर्मचाऱ्यांना हाताशी धरून खेळ करणारे मुख्य सूत्रधार कोण आणि किती आहे याचा शोध घेण्याची गरज असल्याची चर्चा जाणकारातून केली जात आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.